नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आपला आजचा टॉपिक आहे सर्वपितृ अमावस्येला कराहे फक्त 4 काम की ज्याने पितृ होतील प्रसन्न. तर ते 4 काम कोणकोणते आहेत ते आपण बघूया. सर्वपितृ अमावस्येचा दिवस हा पितरांचा असतो. पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी हा शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. या दिवशी काय केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतील ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पंचांगानुसार यावर्षी बुधवारी 2 ऑक्टोबरला सर्वपितृ अमावस्या आहे. भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9:38 सुरू होईल आणि 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:19 संपेल. पितरांना तर्पण अर्पण करतात, दक्षिण दिशेकडे तोंड करतात. यानंतर 3 मुठी वापरून आपल्या अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मदतीने पाणी अर्पण करतात. तर्पणासाठी कुश, अक्षदा, जव आणि काळे तीळ वापर. त्यानंतर पितरांना प्रार्थना मंत्राचा जप करतात. ऋषींना जव आणि कुश अर्पण करतात. यानंतर उत्तरेकडे तोंड करून जव आणि कुश यांचा नैवेद्य दाखवतात. शेवटी दक्षिण दिशेला तोंड करून पितरांना काळे तीळ आणि कुश अर्पण करतात. पूजेत झालेल्या चुकीबद्दल क्षमा प्रार्थना करतात. तर्पण केल्यानंतर गुरुजींना अन्नदान करतात. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध केले जाते, त्यामुळे ही मोक्ष अमावस्या म्हणून ओळखली जाते. सर्वपित्री अमावस्येचा दिवस पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काही विशेष आणि अत्यंत शुभ आणि फलदायी मानला जातो. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ह्या 4 गोष्टी कराव्यात. सर्वप्रथम तर्पण करावे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ, कुश आणि जव आणि पांढरे फूल टाकून पितरांना नैवेद्य दाखवावा. असे केल्याने पितर आपल्यावर प्रसन्न होतात. नंतर पिंडदान केले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान करावे. यासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून त्याचे मिश्रण करून पितरांना अर्पण केल्यानंतर ते वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी गीतेचे पठण करावे. श्राद्ध पक्षात श्रीमद भागवत गीतेचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्राद्ध पक्षाच्या काळात श्रीमद भागवत कथा वाचल्याने किंवा श्रवण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गीता अवश्य पठण केली पाहिजे. नंतर पंचबली कर्म करतात. श्राद्धात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्माला खूप महत्त्व आहे. हे पंचबली कर्म कसे, तर पंचबलीमध्ये 5 वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवले जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म करावे, म्हणजे कावळा, मुंगी, गाय आणि कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करावे. याला पंचबली कर्म असे म्हटले जाते. हे तुम्ही आवर्जून करा. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला सर्वपित्री अमावस्येचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.